नमस्कार, मी वैशाली, वैशाली स्वयंपाकघरमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज मी वैशाली स्वयंपाकघरमध्ये मस्तपैकी झटपट असा चिकन पुलाव दाखवणार आहे. म्हणजे चिकन बिर्याणी पण तुम्ही बोलू शकता. प्रेशर कुकरमध्ये मी आज ते दाखवणार आहे. आज मी बाहेर गेले होते आमच्या कुकीला घेऊन आणि त्यामुळे आम्हाला थोडासा उशीर झाला यायला, त्यामुळे झटपट अशी रेसिपी आज तयार करायची असं मी ठरवलं. तर मस्तपैकी चिकन आणलेलं आहे आणि आज अर्धा किलो चिकनची मी तुम्हाला प्रेशर कुकरमध्ये झटपट अशी बिर्याणी दाखवणार आहे. तुम्ही त्याला बिर्याणी किंवा पुलाव दोन्ही पण बोलू शकता. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची झटपट बिर्याणी. आता इथे तुम्हाला दाखवत आहे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि हळद मीठ लावून त्याला मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. आता इथं ताटामध्ये मी तीन कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इथे मी पुदिना, कोथिंबीर ते सुद्धा छान स्वच्छ धुवून निवडून इथे मी ठेवलेलं आहे. एक टोमॅटो, थोडंसं दही आणि आलं लसूणची पेस्ट अशी मी इथे तयार करून घेतलेली आहे. आता इथं मी दोन ते अडीच वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन ते तीन वेळा मी इथे ते धुवून घेणार आहे. आता इथे मी पातळ असं उभा कांदा चिरून घेणार आहे आणि टोमॅटो सुद्धा असा थोडासा मोठा मोठा इथे मी ठेवणार आहे. हिरव्या मिरच्या आपल्याला उभ्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यातील थोडासा तिखटपणा आपल्याला त्याच्यामध्ये उतरवता येईल. इथं कुकर ठेवलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये इथे एक पळी तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता खडे मसाले घालायचे आहेत. इथे मी तमालपत्र आणि एक मोठी काळी इलायची घातलेली आहे, अख्खी इलायची म्हणतो आपण, आणि दालचिनी घातलेला आहे अर्धा तुकडा, आणि आलं लसूणची पेस्ट याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. एक चमचाभर मी इथे आलं लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे आणि मिरच्या टाकून मस्तपैकी ते व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. त्याच्या आधी आता कांदा चांगला गुलाबी रंगावर परतत आल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत. एकदम सिंपल आहे, कांदा टोमॅटो जसं आपण मसाले भात करतो त्याच पद्धतीनं करायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये काही मसाले ॲड होतील. यामध्ये काळं तिखट घातलेलं आहे मी दीड चमचा, त्यानंतर हळद घातलेला आहे अर्धा चमचा, आणि इथे मी बिर्याणी मसाला ॲड केलेला आहे. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही सुहानाचा मटन मसाला सुद्धा ॲड करू शकता. आणि इथं थोडंसं रेड चिली पावडर पण मी इथे ॲड केलेली आहे.
मी ते काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. जास्त लाल तिखट ते अजिबात लागत नाही, फक्त कलर पुरतं मी ते टाकलेलं आहे. तुम्ही स्किप पण करू शकता. आणि छान मसाल्यांमध्ये हे चिकन ॲड करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि पुदिना आणि कोथिंबीर थोडीशी आपल्याला घालायची आहे त्याच्यावरती. आणि दोन चमचे मी ते तूप ॲड करून व्यवस्थित ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ऑलरेडी मी हळद मीठ लावून ठेवलं होतं चिकनला, पण थोडंसं मीठ परत घातलेलं आहे मी, कारण की आता याच्यावरती तांदूळ येणार आहे आणि आपला भात इथे शिजणार आहे. भिजून आणि धुवून ठेवलेला जो तांदूळ आहे मी स्वच्छ धुवून ठेवलेला तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. आता सव्वा पट आपल्याला पाणी घालायचं आहे. समजा तुमचा तीन कप तांदूळ असेल तर तुम्ही तीन वाट्या, समजा तीन वाट्या तांदूळ असेल तर तीन वाटी पाणी आणि थोडंसं वरती सव्वा असं अर्धाच्या पेक्षा कमी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि छान मस्तपैकी मिक्स करून त्याच्यावरती पुन्हा उरलेला पुदिना आणि कोथिंबीर घालणार आहे मी. आणि कुकरच्या दोन शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत. हा माझा वरच्या झाकणाचा कुकर आहे, त्याच्यामुळे पटपट शिट्ट्या होतात. जर तुमच्या आतल्या झाकणाचा कुकर असेल तर तुम्ही एक शिट्टी काढली तरी चालेल. तुम्ही बघू शकता मस्तपैकी घमघमाट सुटलेला आहे आणि छान अशी ही फडफडीत एकदम छान मोकळी अशी ही बिर्याणी इथे तयार झालेली आहे.
तर आपली ही मस्तपैकी प्रेशर कुकरमधली छान फडफडीत अशी छान ही बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता हा तांदूळ एकदम मोकळा झालेला आहे आणि एकदम झटपट असं तुमच्याकडे वेळ नसेल ना तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये. Thank you.